नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भाजी केली जाते. काही ठिकाणी या भाजीला Khengat किंवा शेंगसोला तसेच लेकरुवाळी भाजी पण म्हणतात. थंडीच्या दिवसात ज्या ताज्या भाज्या येतात त्याची ही भाजी केलेली जात केली जाते. तर चला सुरू करूया मग भोगीची भाजी बनवायला. त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत ह्या भाज्या घेतलेल्या आहेत मी. मिक्स भाज्याची भाजी असते ही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये घेऊ शकता. तर इथे मी घेतलेले आहेत वांगी, तर चार वांगी मी लांब लांब कट करून घेतलेले आहेत. त्याचसोबत अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, ते मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. एक बोर मी बारीक कट करून घेतलेला आहे, ह्या साईजचे एक बोर घेतलेला आहे, तुम्ही छोट्या साईजचे पण घेऊ शकता. या वालाच्या शेंगा आहेत, याला वालपापडी पण म्हणतात. त्या शेंगा मी एक वाटी छान स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. त्याचसोबत एक गाजर मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. फ्लावर पण मी कट करून घेतलेला आहे. वाटाणे घेतलेले आहेत. त्यासोबत हिरवे जे हरभऱ्याचे दाणे भेटतात तेही घेतलेले आहेत. याचसोबत तुम्ही या भाजीमध्ये हिरवे पावट्याचे दाणे तसेच हिरवे तुरीचे दाणे, शेवग्याच्या शेंगा तसेच ऊस, बटाटा कोणतीही भाजी ॲड करू शकता. सुक्या मसाल्यामध्ये मी इथे घेतलेला आहे काळा मसाला. हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंटद्वारे नक्की कळवा. गरम मसाला घेतलेला आहे मी, हळद, लाल तिखट, मीठ चवीनुसार, दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत मी. हा काळा मसाला आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला, हा तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता, याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचसोबत जिरे आणि मोहरी घेतली फोडणीसाठी. दोन टेबलस्पून मी इथे भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून भाजलेले तिळाचं कूट घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे मी. तर सगळ्यात पहिले गॅसवर एक कढाई ठेवायची आणि आपल्याला कढई छान त्यात तेल घालून तेल छान गरम करून घ्यायचं आहे. इथे तेलाचा थोडासा जास्त वापर करत आहे मी. इथे चार टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि तेलाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. या भाजीला असं कोणतंही प्रमाण नसतं, ज्या भाज्या तुम्हाला जास्त आवडतात त्या तुम्ही घालू शकता, ज्या नाही आवडत त्या स्किप पण करू शकता. आपलं तेल छान गरम झालेलं आहे तर त्यामध्ये मी जिरे, मोहरी आणि तीळ घातलेले आहेत. ते सर्व आपल्याला छान तडतडू द्यायचे आहेत.
जिरे, मोहरी आणि तीळ आपले छान तळलेले आहेत. तर आता यामध्ये जो कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते घालायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जर तुमच्याकडे हा मसाला तयार नसेल तर तुम्ही एक कांदा, थोडंसं खोबरं, अद्रक लसूण, त्यासोबत कोथिंबीर, एक चमचा जी जिरे, एक चमचा धने आणि थोडीशी खसखस तेलावर परतून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचसोबत मी इथे घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा आहे आणि मसाल्यालाही आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. हा मसाला बनवते वेळेस आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही, त्यामुळे हा मसाला परतायला खूप लवकर परततो आणि सोपा जातो. तर एक मिनिट लागेल आपल्याला हा परतून घ्यायला व्यवस्थित. हा मसाला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस वापरू शकता आणि कोणत्याही भाज्या झटपट करू शकता. आता यामध्ये सुके मसाले घालूया. त्यामध्ये मी एक चमचा काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, मीठ चवीनुसार आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये टाकल्यामुळे आपला जो भाजीचा कलर आहे तो खूप छान येतो. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी यामध्ये वाटाणे घालत आहे, हरभऱ्याचे दाणे आणि गाजर घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याचा किती छान कलर आलेला आहे. आता यामध्येच मी जो आपले बोर मी कट करून घेतलेला आहे ते घातलाय आणि वालपापडीच्या शेंगा घातलेल्या आहेत. त्याचसोबत फ्लावर, शेंगदाणे घालत आहे मी जे भिजवलेले आहेत. या सीझनमध्ये या ज्या भाज्या तुम्हाला भेटतील त्या तुम्ही नक्की या भाजीमध्ये ॲड करा, खूप छान लागते ही भाजी. बो शेंगदाणे घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जो आपण वांगी कट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी, पाणी काढून वांगी घातलेली आहेत फक्त. आणि याला सर्वांना आपण दोन मिनटं छान परतून घेऊया. मसाल्यामध्ये छान परतल्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करूया. दोन मिनटे मी हे छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. तुम्हाला जर ही भाजी सुकी बनवायची असेल तर तुम्ही पाणी न घालता यावर झाकण ठेवून ती अशीच शिजू द्यायची आहे. पण मी इथे थोडीशी रस्सा बनवणार आहे म्हणून मी जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे.
आणि कोणत्याही रस्सा भाजीत पाणी घालते वेळेस ते कोमट किंवा गरमच असावं. थंड पाणी घातल्याने आपल्या भाजीचं जे टेम्परेचर आहे ते खूप कमी होतं आणि भाजीची चव चांगली येत नाही. आता यामध्ये मी भाजलेल्या तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये भाजलेल्या कारळं जे असतं ते काळं छोटंसं त्याचे पण पाव पूड करून घालू शकता, तेही खूप छान लागतं. पाणी मी थोडंसं आणखीन ॲड करत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थंडीमध्ये तीळ खाणं खूप चांगलं असतं, त्यामुळे मी इथे तिळाचा कुटाचा वापर केलेला आहे. तर आता यावर झाकण ठेवून आपण याला छान शिजवून घेऊया भाजीला जवळजवळ सात ते आठ मिनटं. सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी बघू शकताय तुम्ही, मस्त कलर आलेला आहे आणि खूप छान झालेली आहे, तितकीच दाटसर झालेली आहे. जे आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट घातलं होतं त्यासोबत जो कांदा खोबऱ्याचा मसाला घातला होता त्यामुळे भाजीला छान दाटसरपणा आलेला आहे आणि मस्त शिजलेलीही आहे भाजी. तुम्ही कलर पाहू शकताय आणि तितकीच पौष्टिक आहे. तर आता मी ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भाजी, भोगीच्या दिवशी ही भाजी केली जाते. तर आपली भोगीची भाजी एकदम तयार आहे. वरून थोडीशी तीळ टाकून आपण हिला गार्निश करूया. तर नक्की करून बघा ही भोगीची भाजी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही भोगीची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने करत असाल तर तेही मला सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.